सोलापूरच्या कचऱ्याची चर्चा अधिवेशनात गाजली. डम्पिंग स्टेशनमुळे शहरात रोगराई निर्माण होत असल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या कचऱ्याचा विषय आता अधिवेशनापर्यंत पोहोचला आहे. शहरातील कचऱ्याचं साम्राज्य संपलेलं नाही. शिवाय डम्पिंग स्टेशनमुळे पसरत चाललेल्या रोगराईमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. याबाबतचा विषय अधिवेशनात आमदार विजयकुमार देशमुख यांनी मांडला. यावर उत्तर देताना आरोग्य राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं की या प्रश्नावर लवकरच तोडगा काढण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलं. दरम्यान आमदार देशमुख विधानसभेत म्हणाले की सोलापूर शहर आणि परिसरामध्ये मागील 10 वर्षांपासून शहराचा कचरा उचलण्याकरता पालिका प्रशासनाकडून खासगी मक्तेदारांची नियुक्ती केली जाते. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत मोठा निधी पालिका प्रशासनाला प्राप्त होतो, परंतु तरीही कचऱ्याचा विषय संपलेला नाही. शहरातील कचरामुक्त करण्यासाठी पालिका प्रशासन उपाययोजना करणार आहे का व शहरातील 6 झोनमध्ये जे कचऱ्याचं डम्पिंग स्टेशन झालं आहे ते डम्पिंग स्टेशन नागरी वस्तीबाहेर हलवणार का, या विषयांवर त्यांनी लक्ष वेधलं.
कचऱ्या त्या डम्पिंगच्या ह्याच्यामुळे रोगराई, तिथं कचऱ्याचा ढीग साचलेला असतो, तिथल्या रोगराईला आमंत्रण मिळतो, नागरिकांचं एक संतप्त तिथं प्रतिक्रिया तिथं आहे. त्या डम्पिंग स्टेशन तुम्ही त्या नागरी वसाहतीच्या बाहेर नेणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सोलापूर शहरामध्ये जो कचरा गोळा केला जातो अध्यक्ष महोदय, तो बायो एनर्जी प्लांट आहे तिथे 300 टनांचा आणि प्रतिदिवस त्याच्यावर प्रक्रिया 300 टनावर केली जाते अध्यक्ष महोदय. आणि बाकी पण कचऱ्याच्या बाबतीमध्ये घंटागाड्या फिरवणे वगैरे हा जो विशिष्ट एरिया जो दिला आहे अध्यक्ष महोदय, तो तिथे खूप झोपडपट्टी आहे, खूप वस्ती आहे आणि अध्यक्ष महोदय तिथे पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये घंटागाड्या फिरल्यानंतर सुद्धा कचरा साठतो अध्यक्ष महोदय, त्यामुळे थोडाफार तिथे प्रॉब्लेम निर्माण होतो अध्यक्ष महोदय. आणि तसंच आपण जे तिथे डम्पिंगची जी उल्लेख आत्ता सदस्यांनी केला अध्यक्ष महोदय, तर आता जसं सदस्यांनी आत्ता लक्षात आणून दिलंय की बाबा हा मध्यवर्ती भागामध्ये येतोय का, तर ते पण एकदा मोठा प्रकल्प आहे, अख्ख्या सोलापूर शहराचा कचरा अध्यक्ष महोदय तिथे गोळा केला जातो, तर तेही तपासून बघण्यात येईल.
यावर आरोग्य राज्यमंत्र्यांनी उत्तर देत आश्वासन दिलं आहे.